नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरजेतील वॉर्ड क्रमांक 7मध्ये अपक्ष उमेदवार जयेश मंगेश जावळे यांना वाढता पाठिंबा मिळत आहे. आज समतानगर, माणिकनगर, गंगानगर, शांतीनाथनगर, जडगे वखार या भागात प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी त्यांनी बोलताना सांगितले, प्रभाग क्रमांक 7मध्ये आजपर्यंत अनेक प्रलंबित प्रश्न हे सुटलेले नसून इथं मला जर वॉर्ड क्रमांक 7मध्ये नागरिकांनी निवडून दिले तर मला एक चांगली काम करण्याची संधी आहे, तर नक्कीच मी वॉर्ड नंबर 7चा कायापालट करेन, असे ते म्हणाले.
तर सर्वांना नमस्कार. माझं नाव आहे जयेश मंगेश जावळे. तर मी अपक्ष म्हणून आपल्या प्रभागात 7 मध्ये थांबलो आहे आणि माझं चिन्ह आहे एअर कंडिशनर म्हणजेच एसी. तर आपण प्रत्येक बघताय 5 वर्षे, आता 30 वर्ष असं झालं, तर आपले तर रोड वगैरे बरोबर नाही आहेत आणि ड्रेनेज जी पाईपलाईन सोडली आहे तर ते अजूनपर्यंत ती जॉईंट झालेली नाही आहे. आणि तुम्ही बघा लागला, आता 30 वर्ष झालं एकच एकच उमेदवार निवडून आणत आहात आणि ते आपल्याला पैशाच्या जोरावर ते आपल्याला सांगतात. तर आपण काय करतो, हा बरं ठीक आहे असं म्हणून आपण त्यांना टाळत जातो आणि ते बी टाळतात आणि आपल्या इथं काहीही करत नाहीये. त्यामुळे मी तुम्हाला आवाहन करतो मित्रांना आणि मैत्रिणींना की आपला तरुण म्हणून एक उमेदवार आपल्या वॉर्डात, आपल्या भागात थांबला आहे, तर तुम्ही संधी दिल्याबद्दल मला खूप खूप आभार आहे. आणि तुमची जेवढी बी काही बी जी प्रॉब्लेम असणार हे मी तुमच्या सर्वांना वचन देतो की आपण हे पूर्ण करणार आपण आल्यावर. आणि तुम्ही बघताय आता जे पक्ष आहेत भाजप वगैरे, ती सगळ्यांना युती म्हणून ते सगळ्यांना घेत आहेत. तर मग यात विरोधात कोण आहे? विरोधात कोणीही नाही. इथं विरोधात आपले आपलेच आहेत आणि ती युती बनवून आहे की नाही आपल्याला असं येडात काढतात. आणि आपल्या वार्डात प्रभागात अपक्ष म्हणून मी एकटाच आहो, बाकी सगळी माघारी घेतली आहेत. सगळ्यांना जोर जबाबदार म्हणून ते सगळी मागे घेऊन आणि एकटाही मी इथं अपक्ष म्हणून थांबलोय. तर आपल्या समाजात म्हणजे इतकेक वर्ष बघतोय आम्ही सगळ्यांना सर्व धर्म म्हणून आम्ही मानतो आणि जास्तीत जास्त सपोर्ट तर आपल्याला मुस्लिम बांधवांचा आहे इथून आणि सर्व धर्मांचा बी असा आहे. तर आम्ही प्रत्येक वर्षी बघतो ते आम्हाला सपोर्ट करत आले आहेत, त्यांचा आभार.